तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. अकोले तालुक्यात जवळपास सहा हजार सातशे नव्वद महिला या लाडक्या बहीण योजनेतून अपात्र ठरवल्या गेल्यात. त्यामुळं लाडक्या बहिणी आक्रमक झाल्यात. आज अकोलेमध्ये शेकडो महिलांनी तहसीलवर मोर्चा काढला, तर कार्यालयात तहसीलदार नसल्यामुळं महिला तहसील कार्यालयात दोन तास बसून आहेत. सरकारनं लाडक्या बहिणींसोबत गद्दारी केली असून याचा जाब घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. तसेच याची सुरुवात आता अकोले तालुक्यातून झाली आहे. पुढे महाराष्ट्रभर सरकारविरोधात आंदोलन करू असा इशारा लाडक्या बहिणींनी दिलाय.
अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही आज पूर्ण अकोले तालुक्यामधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, खरं तर मुख्यमंत्र्यांनी खरंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना इतकं छान नाव दिलं, गोंडस नाव दिलं. निवडणुकीच्या काळामध्ये कोणतेही निकष न लावता लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये चालू केले. अगदी त्यावेळेस कागदा कागदपत्रांची अफरातफरी जर म्हटलं तर अनेक पुरुष लोकांनी सुद्धा पंधराशे रुपयाचा लाभ घेतला. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना लेडीज जेंट्स हा सुद्धा फरक कळाला नाही. खरं तर दुर्दैव आहे खरंच महाराष्ट्राचं, फक्त निवडणुकीच्या पोटी आणि निवडून सत्ता मिळवायची एवढं एवढं म्हणूनच त्यांनी पंधराशे रुपये चालू केले. त्याचबरोबर त्यांनी एकवीसशे रुपये वाढ करू निवडणुकीच्या नंतर हे सुद्धा त्यांनी बोललं गेलं, परंतु एकवीसशे रुपये तर वाढवलेच नाही. पण ज्या गरीब गरजू महिला आहेत, ज्या शेतकरी आहे, ज्या कष्टकरी आहे, ज्या एकदम साधारण घरातल्या महिला आहे की ज्या दागिने वगैरे न घालणाऱ्या, शालू वगैरे पांघरून येणाऱ्या महिला नाहीत, या शेतामध्ये राबणाऱ्या आहे, असंघटित क्षेत्रातल्या काही महिला आहेत की ज्यांना पैशाची खरंच खूप गरज गरज आहे. आज आम्ही अकोले तालुक्यापासून सुरुवात करतोय. खरं तर आज तहसीलदार साहेब सुद्धा इथं नाही आहेत, निवेदन देऊन झाले आणि लवकरच पंधराशे रुपये का दिले नाहीत किंवा अपात्र का ठरवल्यात हा जाब विचारण्यासाठी आज आम्ही अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आज इथे आलेलो आहोत. हा फक्त हजारोंचा इशारा फक्त दिसतोय, पण लाखोमध्ये महिला राज्यभरातून आणि जिल्ह्याभरातून आम्ही कशा जमा करायच्या आणि तहसील कार्यालय काय, पण आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा जाण्याची तयारी ठेवत आहोत.
सरकारने हे पैसे दिले नाही तर याच्या पुढची भूमिका काय असेल?
आज फक्त अकोले तालुक्यातून आम्ही सुरुवात केली आहे. अखिल भारतीय जनवादी महिला संघटना ही पंच्याण्णव देशामध्ये काम करते. तर महाराष्ट्र सरकारकडे जाण्याचं म्हणजे खूप कमी आहे की पूर्ण जेवढे छत्तीस सदोतीस जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आम्ही जाऊन प्रत्येक तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्याचं आवाहन करतोय.
राज्य सरकारची जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्यातून अकोले तालुक्यातल्या फक्त सहा हजार सातशे नव्वद इतक्या महिलांना काही कारण न सांगता काढून टाकलेलं आहे त्या स्कीममधून. त्यांचं मानधन बंद झालं आहे. ते का बंद झालं ते सगळं विचारायला या महिला अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या नेतृत्वात इथे आलेल्या आहेत. ते आमच्या हक्काचं मानधन होतं की तो फक्त निवडणुकीचा मत मागायचा जोगवा होता, हा प्रश्न त्यांचा आहे. तेवीसशे रुपये करणार होते ते तर दूरच राहिलं, पण आहे त्या पण साडेसहा हजार महिला एका तालुक्यातल्या म्हणजे सबंध जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या पाच लाखाच्या वर महिलांचं मानधन बंद केलं आहे. मग जर तुम्हाला आता सगळ्या अटी शर्ती दिसत आहेत तर ज्यावेळी घिसडघाईत फॉर्म भरून घेतले त्यावेळी गुडघ्याला बाशिंग बांधलेलं होतं सरकारनी, त्यांना निवडणुकीचं लग्न दिसत होतं म्हणून घाईघाईत सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले. ही काही महिलांची चूक आहे? अंगणवाडीच्या कार्यकर्त्यांना राबराब राबवलं, बारा बारा तास काम करून फॉर्म भरून घेतले ना, त्यांना मानधन द्यायला त्यांनी सहा महिने लावले. आता जेमतेम त्यांना मानधन मिळवलं तर सगळ्या गरजू महिलांना बाहेर काढलंय. वाटेल ती कारणं देत आहेत, कोणाच्या घरात चारचाकी, कोणाच्या घरात दुचाकी आहे, कोणाच्या घरात फ्रीज आहे, असली कारणं देत आहेत. ही सगळी आधी नव्हती समजली, म्हणजे भिकाऱ्यासारखं आम्हाला वागवलेलं आहे. आधी पंधराशे रुपयाची लाच दिली मत द्या म्हणून, मतं देऊन सरकार आल्यावर आता त्यांना नकोशा झाल्या आहेत. आता बजेट बिघडलंय सरकारचं, तेव्हा बजेटचा विचार केला नाही, फक्त निवडणुका डोक्या डोळ्यासमोर ठेवल्या. आता बजेट तिजोरीत खडखडाट आहे म्हणून आता ही सगळी कट कट कटौती करणं चाललंय, याला आमचा अतिशय विरोध आहे. आणि हे हक्काचे पैसे आम्हाला मिळावे म्हणून मागायला महिला आल्या आहेत. तहसीलदार त्यांना भेटायला पण आले नाही म्हणून आम्ही चालत शिस्तीने चालत कुठल्याही सरकारी मालमत्तेला हातही न लावत इथपर्यंत पोहोचलोय आणि आता तहसीलदारांची वाट पाहतोय. थोडा वेळ आणखी वाट पाहू, जर नाही आले तहसीलदार साहेब तर मग पुढे काय करायचं तो आम्ही निर्णय घेऊ. मग त्यानंतर शिस्त आणि हे ते सगळा कायद्याचा बडगा महिलांना दाखवू नये, एवढंच.
सरकारबाबत तुमची काय भूमिका आहे?
सरकारचंच धोरण आहे हे. हे जे पंधराशे रुपये द्यायचे नंतर परत घ्यायचे, अर्थमंत्र्यांचंच धोरण आहे ना. कुणी दिलेत आणि कुणी परत काढलेत आणि त्याचे काही वोट चोरी जशी झाली आहे, एवढी लिस्ट का लाखो मतदार जसे गायब केले तशा लाखो लाडक्या बहिणी गायब झाल्या. सरकार आल्याबरोबर बहिणी दोडक्या झाल्या का? आता त्या लाडक्या नाहीत. काय काय कारण दाखवून तुम्ही गरजू महिला आहेत सगळ्या, या काय तुम्हाला दागिने आणि शालू घातलेल्या महिला दिसत आहेत, या सगळ्या गरजू महिला आहेत ज्या वाट बघतायत त्या पंधराशे रुपयाची. त्यामुळे सरकारबद्दल काय मत असणार? सरकारलाच विरोध आहे हा, सरकारलाच जाब विचारायला आलोय तहसीलदारांच्या मार्फत. राज्य सरकारचंच धोरण आहे ना हे.
मात्र तालुक्यातील आमदारांनी लाडक्या बहिणींच्या प- पैशांवरती म्हणजे प- पैसे जे आले त्याच्यावरती मतं मागितलेत, मग तुम्ही आमदारांना काय जाब विचारणार?
नक्कीच जाब विचारणार राज्य सरकार आणि त्याच्या प्रत्येक आमदाराला आम्ही जाब विचारणार आहोत. सुरुवात अकोलेपासून करतोय.
Sanket Avari, C news Marathi, Akole.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.